आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या लोकसभा क्षेत्रातील प्रचार यंत्रणेच्या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन प्रदेश भाजपा उपाध्यक्ष माजी आमदार सुरेशराव हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून करण्यात आलं. आणि इचलकरंजीतील भाजपा कार्यालय हे निवडणुकीतील सहा विधानसभेचं मुख्य कार्यालय झाल्याचं घोषित करण्यात आलं. हुलगेश्वरी रोडवरील कार्यालयाबाहेर यावेळी प्रचार रथाचा शुभारंभही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, भाजपा जिल्हाप्रमुख राजवर्धन नाईक निंबाळकर, मनसेचे मोहन मालवणकर, रिपाई आठवले गटाचे श्रीनिवास कांबळे, राष्ट्रवादीचे विठ्ठल चोपडे यांच्यासह भाजपा शहराध्यक्ष अमृतमामा भोसले, संगायोचे अध्यक्ष अनिल डाळ्या, माजी उपनगराध्यक्ष अजितमामा जाधव, उदय बुगड, मिश्रीलाल जाजू, रवी रजपुते, तानाजी पवार, माजी नगरसेवक मनोज साळुंखे, संतोष शेळके, किसन शिंदे, प्रकाश पाटील, चंद्रकांत शेळके तसेच बाळकृष्ण तोतला, राजेश रजपुते, महिला आघाडी प्रमुख अश्विनी कुबडगे, अशोक सालेचा, देवेन गांधी, नितीन कोठारी आदींसह महायुतीमधील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.